जनसहयोग संस्थेच्या वर्ल्ड रेकॉर्डकडे वाटचाल असलेल्या पडेगाव येथील संपूर्ण वन उपक्रमास उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट, पर्यावरण संवर्धन कार्याचं केलं कौतुक. पडेगाव इथं जनसहयोग या संस्थेनं विकसित केलेल्या संपूर्ण वन उपक्रमास रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. वृक्ष लागवड संवर्धन करून जनसहयोग संस्था करत असलेल्या पर्यावरण संवर्धन कार्याचं पवारांनी कौतुक केलंय. उपमुख्यमंत्री पवार हे रविवारी शहरात आले होते. त्यावेळी त्यांनी पडेगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र परिसरात जनसहयोग या संस्थेच्या उपक्रमातून संपूर्ण वन ही वनवाटिका विकसित करण्यात आली आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री पवार यांनी आज भेट दिली. विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे त्यांच्या समवेत होते. संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गिरे यांनी उपक्रमाची माहिती दिली. या प्रक्षेत्रावर बावीस हजार वृक्ष लागवड करण्यात आली असून त्यात चारशे प्रजातीचे वृक्ष, वनस्पती इत्यादींचा समावेश आहे. या उद्यानामुळे परिसरातील जैवविविधता विकासाला चालना मिळाली आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. वृक्ष लागवड, वृक्ष देखभाल इत्यादी कामं करणाऱ्या कामगारांशी पवार यांनी चर्चा केली आहे. या ठिकाणी साकारलेला भारत उद्यान, नक्षत्र उद्यान, बांबू उद्यान अशा विविध उद्यानांना भेट देऊन पवार यांनी पाहणी केली. लागवड झालेल्या वृक्ष प्रजातींची माहितीही त्यांनी करून घेतली आहे. विविध प्रजातीच्या वनस्पती, फुले, वेली आदी एकाच क्षेत्रात असल्यानं या ठिकाणी संशोधन केंद्र स्थापन करावं अशी मागणी संस्थेच्या वतीनं करण्यात आली. संस्थेचे संदीप जगधने, नंदन जाधव, मिलिंद गिरधारी आदी यावेळी उपस्थित होते. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.